नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, कसे आहात? मजेत ना? अहो उन्हाळा चालू आहे, मग कधी बनवताय मस्त अशी थंडगार आईस्क्रीम, कुल्फी? तर आज आपण आईस्क्रीमची रेसिपी घेऊन आली आहे. यासाठी सर्वप्रथम आपण गॅसवर कढई ठेवून घेतली. यामध्ये एक 2 ते 3 चमचे पाणी टाकून घेतलेलं आहे आपण. त्यानंतर इथे अर्धा लिटर आपण दूध घेतलेलं आहे, फुल फॅटवालं. येथे तुम्ही पॅकेटवालंही दूध वापरू शकता, पण फक्त एक 5 मिनटं जास्त उकळून द्यावे लागेल आपल्याला. आता आपलं दूध गरम होण्याच्या अगोदरच यातून मी 2 चमचे दूध आपण वाटीत काढून घेतलेलं आहे. याचा वापर आपण पुढे करणार आहोत. आता दुधाला आपल्याला छान एक उकळी येऊन द्यायची आहे. बघा दुधाला उकळी आली आहे. यानंतर उकळी आल्यानंतर एक 2 ते 3 मिनटं आपल्याला हे दूध छान उकळवून घ्यायचं आहे, कारण आपण यामध्ये सुरुवातीला 2 ते 3 चमचे पाणी टाकलेलं होतं, तो पाण्याचा अंश निघून जाण्यासाठी. आता एका वाटीमध्ये 2 चमचे मी कॉर्नफ्लॉवर पावडर घेतलेली आहे आणि 2 चमचे मिल्क पावडर घेतलेली आहे. आता हे जे आपण काढून ठेवलेलं दूध होतं ते आता या पावडरमध्ये टाकून याची आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. यामध्ये आपल्याला गुठळी राहता कामा नये, इतकं छान असं आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. बघा आता आपल्या दुधाला उकळून पण झालं एक 2 ते 3 मिनटं. यामध्ये एक 5 ते 6 चमचे मी 5 किंवा 6 चमचे तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे गोड किती हवं त्यानुसार साखर येथे टाकू शकता, पण 6 चमचे हे पुरेसं आहे. तर साखर टाकल्यानंतर एक 2 मिनिटासाठी उकळून द्यायचं आहे आणि आता आपण जी पेस्ट केली ती टाकायची आणि एका हाताने चमच्याने आपल्याला ढवळत चालायचं, म्हणजे याच्या आपल्या गुठळ्या दुधामध्ये होणार नाही. यानंतर फक्त 2 मिनिटासाठी आपल्याला हे दूध उकळवून घ्यायचं आहे की आपलं हे दूध पूर्ण घट्ट होत चालतं. इथे पाहू शकता तुम्ही दूध आपलं पूर्ण घट्ट झालेलं आहे. याच पद्धतीचं दूध बॅटर आपल्याला हवं आहे. आता इथे आपण गॅस बंद करून द्यायचा आहे आपल्याला आणि हे मिश्रण आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. आता आपलं मिश्रणही थंड होत आलं आहे. इथे मी ट्रोपोलाइटची व्हिप क्रीम घेतलेली आहे. ही केक बनवण्यासाठी याचा वापर होतो. आज आपण हिचा वापर करून आईस्क्रीम तयार करणार आहोत. तर 1 कप मी व्हिप क्रीम घेतलेली आहे. तर भांड्यात घेतलेले आहे, ज्या भांड्यात आपल्याला बीट करायचं आहे त्या भांड्यात, आणि हे डबल बॉयलर मेथडने आपण हे करणार आहोत. तर खालच्या भांड्यामध्ये आपण बर्फ टाकून घेतलेला आहे आणि त्यावर हे भांडं ठेवायचं आहे. आता इलेक्ट्रिक बीटरनी हे बीट करून घेणार आहे. तुम्ही विस्करच्या साहाय्याने बीट करू शकता, पण एवढंच आहे की थोडा वेळ जास्त लागेल. इलेक्ट्रिक बीटरनी काम आपलं लवकर सोपं होतं, एवढंच आहे. बघा एक 5 मिनिटामध्ये आपली ही क्रीम छान अशी फेटली गेली आहे, म्हणजे सॉफ्ट पीक अशी तिला आलेली आहे.
यानंतर आपल्याला फक्त एक 2 ते 3 मिनिटांसाठी परत एकदा बीट करून घ्यायचं आहे. बघा इथे आपली छान असं आपली क्रीम बीट करून झाली. आता जे आपलं मिश्रण थंड केलेलं आहे आपण दुधाचं, ते मिश्रण यामध्ये टाकून फक्त एक 2 मिनिटासाठी आपल्याला हे बीट करून घ्यायचं आहे, म्हणजे आपली ही क्रीम आणि दुधाचं मिश्रण हे मिक्स होऊन जाईल. तर याच वेळेस आपल्याला तुम्हाला ज्या फ्लेवरचं आईस्क्रीम बनवायचं असेल तो फ्लेवरचा इथे एसेन्स, रंग तुम्ही यामध्ये वापर करू शकता. बघा इथे आपली क्रीम ही छान अशी मिक्स करून म्हणजे बीट करून झालेली आहे. आता इथे एक मी एअरटाईट कंटेनर घेतलेला आहे, यामध्ये आपण ही सर्व क्रीम आईस्क्रीमचं जे बॅटर आहे आपलं ते टाकून घेणार. स्पॅच्युलाच्या सहाय्याने एकदा व्यवस्थित हे करून आपण एक 2 तासासाठी फ्रीजरला ठेवणार आहोत. बघा इथे 2 तासानंतर आपली आईस्क्रीम ही सेमी फ्रीज झालेली आहे, म्हणजे पूर्ण अशी टाईट झालेली नाही आहे, नरमच आहे आपली आईस्क्रीम. आता ही आपल्याला परत एकदा बीट करायची आहे. तर मी ते पातेलं सुरुवातीचं आहे ते तसंच ठेवलेलं होतं. बघा यामध्ये आपण ही क्रीम सगळी टाकून घेतली परत आईस्क्रीमची आणि ही आता एकदा बीट करून घ्यायची आपल्याला. इथे आता आपण ही Vanila आईस्क्रीम करणार आहोत. इथे आपण Vanila एसेन्स टाकून घेत. एकदा ही क्रीम छान बीट झाली की तुम्ही इथे पाहू शकता की किती डबल फुलली जाते आणि यामुळे काय होतं की डबल ज्यावेळेस आपण बीट करतो यामध्ये आपल्याला आईस क्रिस्टल वगैरे आईस्क्रीममध्ये कुठलंही येत नाही, एकदम क्रीमी टेक्स्चरची आपली आईस्क्रीम मस्त तयार होते. बघा इथे पाहू शकता डबल बीट केल्यामुळे आपलं पातेल पूर्ण आईस्क्रीम हे फुलून वर आलेलं आहे. आता त्याच कंटेनरमध्ये आपण परत ही आईस्क्रीम टाकून घ्यायची. आता याला काय करायचं आहे की आपल्याला आईस क्रिस्टल होऊ नये म्हणून परत एकदा एक खबरदारी की वरतून बटर पेपर किंवा कुठल्याही प्लास्टिकची तुमची दुधाची पिशवी असेल ती तुम्ही स्वच्छ धुवून तिचाही वापर येथे करू शकता. ती पॅक करून घ्यायची आपल्याला आईस्क्रीमच्या लेवलला आणि झाकण लावून एक 8 ते 10 तासासाठी फ्रीजरला ठेवायचं आहे. येथे पाहू शकता 8 ते 10 तासानंतर आपले आईस्क्रीम पूर्ण अशी छान सेट झालेली आहे आणि तिचं टेक्स्चर पण बघू शकता किती छान आणि सॉफ्ट आलेलं आहे. ज्याप्रमाणे मार्केटमध्ये मिळते ना त्याचप्रमाणे अगदी चविष्ट आणि क्रीमी टेक्स्चरची आपली आईस्क्रीम तयार झाली आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटू अशाच नवनवीन पारंपरिक रेसिपीमध्ये.